हाय हॅलो, SM Creation सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण गवारीच्या शेंगाची कोरडी भाजी बनवणार आहोत. तर इथे बघू शकता मी अशा शेंगा निवडून निवडून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून अशा तव्यावर आता ह्या भाजून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता ह्या अशा पद्धतीने भाजून घ्यायच्या छान. जास्त शेंगा भाजून झालेल्या आहेत अशा. तर इथे बघू शकता मी शेंगा अशा भाजून घेतल्यानंतर पण अशा धुवून घेतलेल्या आहेत दोन पाण्याने. आता आपण गॅसवर कढई ठेवून घ्यायची. त्याच्यात मी 1 चमचा तेल टाकलेलं आहे, 1 किंवा 1.5, तुम्ही आवश्यकतेनुसार टाकू शकता. तर आता आपलं तेल तापून झालेलं आहे. तर आपण अर्धा चमचा आता मोहरी टाकून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता मोहरी आपली तडतडून झालेली आहे. तर अर्धा चमचा आपण इथे जिरे टाकायचे आणि आपण थोडी पाऊण चमचा हळद टाकायची, थोडीच हळद टाकायची, बघू शकता. आणि आपण 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. आपण 1 चमचा आंबारी मसाला टाकायचा आहे आणि थोडी पाऊण चमचा आपण धना पावडर टाकणार आहोत. थोडा मी इथे काळा मसाला पण टाकते, थोडा पाऊण चमचा. याला छान असं फोडणी करून घ्यायची आणि आता आपण ह्या शेंगा फोडणीतच टाकायच्या आहेत. ह्या भाजून घेतल्यामुळे ह्या शेंगा छान अशा चवीला छान लागतात आणि लवकर शिजतात, त्याच्यामुळे आपण ह्या भाजून घेतलेल्या आहेत. तर फोडणीत अशा शेंगा परतून घ्यायच्या आहेत चांगल्या अशा. अशा फोडणीमध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहेत. तर चला आता आपण आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी इथे साधारण अर्धा चमचा किंवा 1 चमचा टाकून घ्यायचं आहे, अर्धा चमचा. मी ते अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. तर याला छान असं मीठ टाकल्यानंतर याला हलवून घ्यायची चांगली. मीठ टाकल्यानंतर याला छान असं हलवून घ्यायची आणि आता याला आपण 1 ग्लास पाणी टाकून याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता 1 ग्लास मी पाणी घेतलेलं आहे आणि परतून झाले आहे. तर आता आपण 1 ग्लास पाणी टाकून घेऊयात आणि याला छान असं 10-15 मिनटं आता ह्या थोडं शिजेपर्यंत, पाणी आटेपर्यंत आपण शिजवून घ्यायचे आहे. बघू शकता अशा पद्धतीने ही गवारीच्या शेंगाची भाजी खायला पण खूप छान लागते आणि चविष्ट लागते. ही भाजी आपण पोळीसोबत, भाकरीसोबत, खिचडीसोबत किंवा आपण डब्याला पण देऊ शकतो. वरण भातासोबत पण छान लागते. तर अशा पद्धतीची गवारीच्या शेंगाची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर, माझ्या रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर इथे बघू शकता अशी छान आपली कोरडी भाजी तयार झालेली आहे. 15-20 मिनटं आपण हिला छान शिजवून घेतलेली आहे. तर इथे बघू शकता अशी छान भाजी आपली गवारीच्या शेंगाची तयार झालेली आहे. ही डब्यासाठी आपण मुलांना, माणसं, मोठ्यांना पण, लहान लहान मुलांना, मोठ्यांना पण देऊ शकतो. तर अशा पद्धतीची गवारीच्या शेंगाची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.